शहरातील वडगाव परिसरातील प्रभाग 27 मध्ये पावसाच्या पाण्याने रस्त्यावर पूर आला आहे. अशातच या प्रभागाला लागूनच असलेल्या स्मशानभूमीतील घाण पाणी नागरिकांच्या घरात शिरत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या संपूर्ण प्रकाराकडे नगरपालिकेचे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला. शहरातील वडगाव परिसरातील प्रभाग क्रमांक 27 मध्ये पावसाच्या पाण्याने रस्त्यावर पूर आला आहे. अशातच प्रभाग क्रमांक 27 लागूनच स्मशानभूमी असल्याने संपूर्ण घाण पाणी हे नागरिकांच्या घरात शिरत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. येथील नागरिकांना डेंग्यूसारखे आजार होत असून या संपूर्ण प्रकाराकडे यवतमाळ नगरपालिका दुर्लक्ष करीत असल्याने नगरपालिकेविषयी येथील नागरिक तीव्र संताप व्यक्त करीत आहे. यवतमाळ शहरातील वडगाव येथील प्रभाग क्रमांक 27 परोपटे लेआउट व प्रतापनगर येथील गेल्या 20 वर्षांपासून नागरिक वास्तव्यास आहे. मात्र या प्रभागातील काही परिसरात अजूनही रस्ते नाहीत, नाल्या सुद्धा नाहीत. अशातच लागूनच स्मशानभूमी असल्याने स्मशानभूमीतील घाण पाणी नागरिकांच्या घरात शिरत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अशातच काही दिवसांपासून या परिसरात पावसाचे जोरदार आगमन सुरू असून स्मशानभूमीच्या घाण पाण्यासोबतच पावसाचे पाणी नागरिकांच्या घरात शिरत असल्याने नागरिकांना डेंग्यूसारखे आजार होत आहे. येथील प्रभागातील नागरिकांनी नगर परिषद मुख्याधिकारी सरनाईक यांना यांची माहिती वेळोवेळी दिली. मात्र यवतमाळ नगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी प्रभाग क्रमांक 27 कडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. तसेच या प्रभागात कचरा गोळा करणारी घंटागाडी सुद्धा येत नसल्याने सर्वत्र कचऱ्याचे ढिगारे साचून दुर्गंधी सुद्धा पसरली आहे. प्रभागात वाढलेल्या अडचणीबाबत विद्यमान आमदार यांना सुद्धा निवेदन देण्यात आले. मात्र विद्यमान आमदारांनी सुद्धा या प्रभाग क्रमांक 27 येथील नागरिकांच्या समस्येकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. या गंभीर समस्येकडे यवतमाळ नगरपालिकेने लक्ष देण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे.
परोपटे येथील रहिवासी मूलभूत सुविधेपासून वंचित आहो आणि येथे मोक्षधाम लगतच असल्याकारणामुळे मोक्षधाम येथील पाणी आमच्या परोपटे लेआउटमध्ये साचत आहे आणि आम्ही दरवेळेस निवेदन दिले नगरपालिकाला आणि नगरपालिका आणि स्थानिक आमदार खासदार यांनीसुद्धा आमच्या या समस्येकडे दुर्लक्ष केलं आणि यामुळं हे जे नालीचं पाणी आहे ते आमच्या घरात आणि इतरत्र वाहत आहे, त्यामुळे आमच्या आरोग्यास धोका आहे. त्यामुळं आमच्या येथील परोपटे लेआउट येथील रहिवासी आणि लहान मुलं हे डेंग्यू, मलेरिया यासारख्या मोठ्या आजारास कारणीभूत ठरत आहे. त्यामुळे कमीत कमी ह्या नगरपालिकांनी आमच्याकडे का दुर्लक्ष करावं आणि आमची समस्या सोडवावी ही आमची कळकळीची विनंती आहे. यासाठी खरोखरच अधिकारी आणि पदाधिकारी वर्ग हे खरोखरच आमच्याकडे दुर्लक्ष का करत आहे हा माझा प्रश्नार्थक चिन्ह आहे. याची सोडवणूक खरोखरच नगरपालिका आणि महानगरपालिकाने करावी ही माझी नम्र विनंती आहे.